नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चोवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला थोडाही वेळ वाया न घालवता लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, आदिती चौहानने कोणत्या खेळातून नुकतीच निवृत्ती जाहीर केली आहे? तर फुटबॉल या. यानंतर शक्तिश्री कार्यक्रम कोणत्या राज्याने नुकताच सुरू केला आहे? तर ओडिशा. यानंतर दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर आसाम या राज्याने. यानंतर पुढील प्रश्न, रस्ते नेटवर्कमध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर आपला भारत देश दुसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, I C सीने जाहीर केलेल्या महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर स्मृती मानधना. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताचे मिग एकवीस फायटर जेट्स कधी निवृत्त होणार आहे? तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणता देश पुन्हा एकदा युनेस्को संघटनेतून बाहेर पडला आहे? तर अमेरिका हा देश. यानंतर अपाचे हेलिकॉप्टर आपल्या भारतामध्ये दाखल झालेले असून हे कोणत्या देशाच्या बोईंग कंपनीने भारतीय लष्कराला दिलेले आहे? तर अमेरिका. यानंतर पुढील प्रश्न, तर शशीधर जगदीशन हे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आपल्या भारतातील सर्वाधिक पगार घेणारे बँकर बनले आहेत. तर ते कोणत्या बँकेशी संबंधित आहेत? तर ते आहेत एच डी एफ सी या बँकेशी संबंधित. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न होता शेवटचा, तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये खालीलपैकी कोणते राज्य भारतातील सर्वात जास्त प्रक्रिया केलेले बटाटा उत्पादक राज्य बनले आहे? तर गुजरात हे राज्य. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात आणि आजचा आपला पहिला महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, आपल्या भारताचा पहिला खनन पर्यटन प्रोजेक्ट कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी झारखंडमध्ये. कोठे? तर झारखंडमध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचा पहिला खनन पर्यटन प्रकल्प झारखंडमध्ये सुरू केला जाणार आहे. तर या प्रकल्पाची प्राथमिक फेज रामगड जिल्ह्यातील नॉर्थ उरीमारी बिरसा खुले काष्ट कोळसा खाणाच्या परिसरामध्ये सुरू होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पर्यटकांनी मार्गदर्शित खाण दौरे, आधुनिक खनन उपकरणे, स्थानिक धार्मिक आणि नैसर्गिक आकर्षणे अशा गोष्टींचा अनुभव घ्यावा अशी अपेक्षा आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दुसरा, तर इस्रोद्वारा निसार सॅटेलाइट कोणत्या अंतराळ संस्थेच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नासाच्या. कोणत्या? तर नासाच्या. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इस्रो नासा संयुक्त उपग्रह निसार हे भारतातील श्रीहरिकोटातील सतीश धवन स्पेस सेंटरवरून इस्रोच्या G S L V M K I I रॉकेटद्वारे launch केले जाणार आहे. तर या मिशनमध्ये इस्रो ही लॉन्च व्हेकल आणि एस बँड रडार पुरवते, तर नासा एल बँड रडार आणि इतर अवयव लागू करते. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे आपला तिसरा. तर कृषी समृद्धी योजना कोणत्या राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पंचायतीद्वारे सांगितलेले आहे की ही योजना पोकरा तंत्रावर आधारित असून वर्षाला पाच हजार कोटींचा पायाभूत विकास, पाणी व्यवस्थापन, मृदा आरोग्य व हवामान आधारित शेतीसाठी आर्थिक गुंतवणूक करणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे चौथा. तर आपल्या भारताच्या पासपोर्टने आता किती देशामध्ये व्हिसा फ्री प्रवास केला जाऊ शकतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, एकूण एकोणसाठ. किती? तर एकोणसाठ. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय पासपोर्ट धारक आता एकोणसाठ देशांमध्ये व्हिसा फ्री किंवा व्हिसा ऑन अरायवल सुविधेचा लाभ घेऊ शकतात. तर हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार हा आकडा भारताची जागतिक रँक सत्याहत्तरावी वर नेतो. तर यामध्ये आशिया, आफ्रिका, कॅरिबियन, ओशिनिया मधील विविध देशांचा देखील समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे पाचवा. तर भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास आहे. काय आहे? तर राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आपल्या भारताचे राष्ट्रीय सायबर सुरक्षा सराव भारत एन सी एक्स दोन हजार पंचवीस हे राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय म्हणजेच एन एस सी एस आणि राष्ट्रीय सुरक्षा विद्यापीठ म्हणजेच आर आर यू यांच्या संयुक्त पुढाकारात आयोजित केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांस दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पुरस्कार पुण्यातील टिळक स्मारक ट्रस्टद्वारे एक ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीला प्रदान केला जाणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पुरस्कारामध्ये रोख रुपये एक लाख आणि स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक याचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला सातवा. तर नागपूरमध्ये पी एम ई बस योजनेअंतर्गत किती इलेक्ट्रिक बसेस येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकूण दीडशे. किती? तर एकशे पन्नास. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नागपूरमध्ये पी एम ई बस योजनेअंतर्गत एकूण एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसेस येणार आहे. तर सध्या या बसेसच्या ट्रायल रन सुरू असून चार्जिंगसाठी खापरी आणि कोराडी येथे सुविधा तयार केली जात आहे. तर या योजनेमुळे नागपूरचे सार्वजनिक परिवहन अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक होणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण एफ I D E महिला विश्वचषकाच्या उपांत्य फेरीमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए कोनेरू हम्पी. कोण? तर कोनेरू हम्पी ठरली आहे. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कोनेरू हम्पीने एफ I D E महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करत उपांत्य फेरीमध्ये पोहोचून इतिहास रचलेला आहे. तर या स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये पोहोचणारी ती पहिली भारतीय महिला देखील खेळाडू आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला नववा. तर भारत आपला कोणत्या वर्षापर्यंत स्वातंत्र्य अंतराळ स्थानक स्थापन करून चंद्रावर मानव पाठवण्याची योजना आखत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोन हजार पस्तीस आणि दोन हजार चाळीस. म्हणजेच काय, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पस्तीस पर्यंत स्वदेशी अंतराळ स्थानक स्थापन करण्याची आणि दोन हजार चाळीस पर्यंत मानवांना चंद्रावर पाठवण्याची भारताची महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी केलेल्या घोषणेवरून हे स्पष्ट होते की देश शिक्षण, नवोन्मेष आणि अंतराळ कार्यक्रम एकात्मिक पद्धतीने राबवत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इस्रोची स्थापना झाली एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये, मुख्यालय बेंगळुरू कर्नाटकमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. कोण आहेत सध्याचे अध्यक्ष? तर व्ही नारायणन. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर ही अंतराळ विभागाच्या अंतर्गत येणारी एक अंतराळ संस्था आहे आणि आपल्या भारतातील अवकाश संशोधन आणि अन्वेषण उपक्रमांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी हे जबाबदार आहे. यानंतर पुढील प्रश्न दहावा आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न आहे. तर चोवीस जुलै रोजी आपल्या भारतामध्ये कोणता दिवस साजरा केला जातो? तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे, महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आयकर दिन. कोणता दिवस? तर आयकर दिवस म्हणजेच इन्कम टॅक्स दिवस. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चोवीस जुलै हा दिवस भारतामध्ये आयकर दिन म्हणजेच इन्कम टॅक्स डे म्हणून साजरा केला जातो. तर अठराशे साठ साली लॉर्ड कॅनिंग यांच्या काळामध्ये प्रथमच आपल्या भारतामध्ये आयकर कायदा लागू करण्यात आलेला होता. म्हणूनच त्या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून दरवर्षी चोवीस जुलै रोजी आयकर दिवस साजरा केला जात असतो. तर या दिवशी केंद्रीय प्रत्यक्ष कर विभाग म्हणजेच सी बी डी टी विविध उपक्रमांद्वारे करदात्यांचे योगदान मान्य करतो आणि कर पद्धतीबद्दल जनजागृती करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आयकर विभागाची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे साठ मध्ये केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ म्हणजे सी बी डी टी, तर आयकर प्रशासनाचे नियंत्रण करणारी एक ही संस्था आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, रस्ते नेटवर्कमध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला आवडलेला असेल नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.